नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांना जास्तीत जास्त फुलोरा आणायचा असेल तर योग्य खतांची निवड करणे फार महत्त्वाचे आहे. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत महाधन फ्लॉवरिंग स्पेशल या विद्राव्य खताविषयी. यात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फर या चारीचा मुख्य पोषण घटकांचे उत्कृष्ट मिश्रण आहे. तर या चार घटकाचे पिकांवर मुख्य काय फायदे होतात? तर त्यामधील जो पहिला घटक आहे तो म्हणजेच की फॉस्फरस, ते 27% आहे. जे फॉस्फरस आहे ते मुळांची वाढ जोमदार करते, त्याचबरोबर झाडांची ताकद वाढवते आणि जास्तीत जास्त फुल येण्यास मदत करते. त्याचबरोबर आपला जो दुसरा घटक आहे तो म्हणजेच की पोटॅश, ते आहे 18%. पोटॅश जो घटक आहे ते फुलांचे रंग, आकार आणि टिकाऊपणा सुधारतो, त्यामुळे उत्पन्नाची गुणवत्ता सुधारते. आपला जो तिसरा घटक आहे तो म्हणजेच की नायट्रोजन, ते 9% आहे. नायट्रोजन पानांची हिरवाई आणि झाडांची एकूण वाढ चांगली ठेवतो. आपला जो चौथा घटक आहे तो म्हणजेच की सल्फर. सल्फर 7.5% आहे. सल्फर प्रथिनांची निर्मिती सुधारतो, त्याचबरोबर झाडांना आरोग्यदायी बनवतो. हे जे महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल विद्राव्य खत आहे ते 100% वॉटर सोल्युबल असल्यामुळे ड्रीप इरिगेशन व फवारणीसाठी अगदी योग्य आहे. पिकांमध्ये लगेच शोषले जाते आणि त्वरित परिणाम दिसून येतो. त्याचबरोबर तुम्ही याचा स्प्रे पण घेऊ शकता. फ्लॉवरिंग स्पेशल खताचा उपयोग कापूस, सोयाबीन, वांगी, डाळी तसेच सर्व फुलझाडे व फळझाडांवर हे खत विशेष प्रभावी आहे. शेतकरी मित्रांनो, उत्तम फुलोरा, जास्त उत्पन्न आणि चांगली गुणवत्ता मिळवण्यासाठी महाधन फ्लॉवरिंग स्पेशल वापरून पहा. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशीच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.